नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व सिव्हिल इंजिनिअरिंग ॲस्पिरंट्सचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीसच्या मेन्सच्या तयारीकरता आपल्याला एक मार्गदर्शन म्हणून आपण आणि आपल्या अनेक मित्रांच्या मागणीवरून आपण एका पेपरचं विश्लेषण या ठिकाणी करणार आहोत. दोन हजार तेवीसमध्ये ए डबल ई झालेले आपले एक मित्र, ज्यांचे आपल्याला पेपर मिळाले होते एम पी एस सीकडून, तर त्यांच्या पेपर वनचं आपण आज विश्लेषण बघू, जेणेकरून आपल्याला एक मार्गदर्शन होईल की पेपर कसा लिहिला पाहिजे, त्याचप्रमाणे काय चुका टाळल्या पाहिजेत, काय केल्याने आपल्याला फुल मार्क्स किंवा जास्त मार्क्स मिळतात. तर आपण सुरू करू. सुरुवातीला आपण क्वेश्चन पेपरवर एक नजर टाकू. आपल्याला क्वेश्चन पेपरचा पॅटर्न माहिती आहे की क्वेश्चन नंबर दोन सेक्शन असतात, section A, section B. Section एमधला question one आणि सेक्शन बीमधला क्वेश्चन फाईव्ह हा कंपल्सरी क्वेश्चन असतो, जो सॉल्व करायचाच असतो, ज्याच्यामध्ये पाच क्वेश्चन आठ मार्काचा एक असे सॉल्व करायला लागतात. त्यानंतर उरलेले जे सहा क्वेश्चन आहेत त्यातले तीन क्वेश्चन सॉल्व करायचे, त्यातला प्रत्येक सेक्शनमधला एक तरी क्वेश्चन असला पाहिजे कंपल्सरी. आणि त्या प्रत्येक क्वेश्चनमध्ये तीन सब क्वेश्चन असतात, दोन पंधरा मार्क्सचे आणि एक दहा मार्काचा, असं या प्र या प्रकारे. तर आपण डायरेक्टली सरांच्या आन्सर शीटकडे जाऊ. तर इथं आपण पाहू शकता मित्रांनो, एक्झामिनरने एकशे तेवीस मार्क्स दिलेले होते, मॉडरेटरने एकशे पंधरा मार्क दिले, आठ मार्क कमी केले. तर कशा पद्धतीनं चेकिंग झाले हे आपण बारकाईनं याचं एक ॲनालिसिस करू. तर आपण क्वेश्चन नंबर सरांनी सगळ्यात सुरुवातीला as usual question number one solve केलेला आहे. क्वेश्चन नंबर वनमध्ये पहिला क्वेश्चन होता जिथं की स्ट्रेसेस काढायचे होते, सिलेंडर दिलं होतं ब्रास आणि स्टील मेटलमध्ये, त्याचं एरिया काढला, नंतर रिलेशन लिहून कॅल्क्युलेशन केलं आणि स्टेप बाय स्टेप सॉल्वही केलं आणि सरांचे जे फायनल आन्सर आहेत तेही एक्झॅक्टली बरोबर आले, युनिट्स लिहिलेले आहेत. सगळ्या गोष्टी परिपूर्ण असल्यामुळे मित्रांनो बघा की या न्यूमरिकलमध्ये आठपैकी आठ मार्क सरांना मिळालेले आहेत. इथे एक गोष्ट आपण लक्षात ठेवू शकतो की न्यूमरिकलच हा एक पार्ट आहे जिथं आपण फुल मार्क्स घेऊ शकतो, कारण थेरीमध्ये आपण किती लिहिलं तरी आपल्याला माहिती आहे की मार्क फुल मार्क्स देत नाहीत, त्यामुळं न्यूमरिकलवर कमांड असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर क्वेश्चन टू, क्वेश्चन वनमधला बी सॉल्व केलेला आहे, कंटिन्युअस बीम सॉल्व करायचा होता, मोमेंट डिस्ट्रीब्युशन मेथडचा यूज केला सरांनी. क्वेश्चनमध्ये काही मेथडचं मेन्शन नव्हतं, तरी कंटिन्युअस असल्यामुळं मोमेंट डिस्ट्रीब्युशन निवडली आणि व्यवस्थित मोमेंट डिस्ट्रीब्युशन करून बरोबर आन्सर काढलेले आहेत, मोमेंट सगळ्या मोमेंट्स काढलेले आहेत. परत रिॲक्शन काढण्यासाठी बघा आर ए काढली इथं, त्यानंतर आर बी आणि आर सी हा क्वेश्चन कंप्लीट केलेला नाही सरांनी, त्यामुळे तुम्ही इथं बघू शकता की एक्झामिनरने सुरुवातीला आठ मार्क्स हे आठ मार्क्स दिले होते, परंतु मॉडरेटरनं लगेच दोन मार्क कमी करून सहाच मार्क केले. इथं दोन दोन मार्कांचं सरांना सरळ सरळ नुकसान झालं, त्यामुळे आर बी आणि आर सी इथं बाकी सगळ्या गोष्टी केल्यामुळे हे क्वेश्चन कंप्लीट करा करायला पाहिजे होतं, कारण दोन मार्क मिळाले असते. इथं एक गोष्ट लक्षात ठेवा की अशा चुका टाळायच्या, जी गोष्ट आपल्याला येते, जी केलेली आहे आपण, आणि तर मग ती शेवटपर्यंत न्यायची आणि तो क्वेश्चन कंप्लीट करायचा.
त्यानंतर न्यूमरिकल मेथडचा क्वेश्चन होता, न्यूटन रॅप्सन फॉर्म्युला लिहिला न्यूटन रॅप्सनचा. नंतर अप्रॉक्सिमेशन करून इटरेशन्स एक दोन तीन चार इटरेशन्सपर्यंत जाऊन एक्झॅक्ट आन्सर काढलेले सरांनी. त्यामुळे इथे बघा की आठपैकी आठ आणि आन्सरलाही शेवटी it seems that root is converging to point five five six seven one असं सेंटेन्समध्ये लिहिलेलं आहे. याचा अर्थ एक कंप्लीट अप्रोच दिला त्या क्वेश्चनला, आन्स म्हणजे क्वेश्चनच्या आन्सरला. त्यामुळे एक्झामिनरला कुठेही मार्क कमी करण्याचा चान्स नाही मिळाला. या गोष्टी बारकाईनं बघत राहा मित्रांनो, अतिशय फायद्याचं आहे हे आपल्याला रेफर करणं. त्यानंतर आर्चचा क्वेश्चन होता, ज्यामध्ये की बेंडिंग मोमेंट काढायची होती. तर सरांनी बरोबर आर ए रिॲक्शन काढले, बरोबर हॉरिझॉन्टल थ्रस्ट काढला, त्यानंतर वायची व्हॅल्यू काढली या इक्वेशनचा उपयोग करून. परंतु इथे काय इथे काय मिस्टेक झाली बघा मित्रांनो या ठिकाणी, की बेंडिंग मोमेंट जी काढायची होती ती seven point five meter from right support, म्हणजे या बी सपोर्टपासून सेवन पॉईंट फाईव्ह मीटर म्हणजे इथं ह्या पॉईंटला साधारण काढायची होती. परंतु सरांनी कदाचित हे कॅल्क्युलेशन करेपर्यंत ती गोष्ट लक्षातून गेली आणि पॉईंट एपासून सात मीटर या ठिकाणाहून बेंडिंग मोमेंट काढली. त्यामुळं फक्त शेवटी आन्सर चुकलं आणि तीन मार्काचा फटका इथं डायरेक्ट बसला. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की तुम्ही आता इथं आपण लक्षात घेऊ, माहिती आहे की सरांनी या टाईपच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस चांगली केली होती, हे लक्षात येतं इथं, कारण सगळं स्टेप बाय स्टेप बरोबर सोडवलं. पण एक छोटीशी सिली मिस्टेक, त्यामुळे कंप्लीट अवेअरनेस क्वेश्चन सोडवताना की काय विचारलं हे शेवटपर्यंत असलं पाहिजे. आपल्याला येतंय आता आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह व्हायला लागला आहे, ह्या नादात कुठेही असं लूज राहायचं नाही मित्रांनो. ही गोष्ट इथं तुम्ही शिकून घ्या जरा. त्यानंतर क्वेश्चन वनमधला जी जिथे की डेरिव्हेशन करायचं होतं आपल्याला, U D L simply supported U D L दिलं होतं आणि स्लोप आणि डिफ्लेक्शनचा क्वेश्चन आहे, हा डबल इंटिग्रेशन मेथडनं सॉल्व केला आहे. सगळे इंटिग्रेशन बरोबर घेऊन कॉन्स्टंट वगैरे बरोबर काढून सरांनी जे लास्ट उत्तर काढले ते अगदी बरोबर काढले आणि इथं आठपैकी आठ मार्क दिलेले आहेत एक्झामिनरनं. तर क्वेश्चन नंबर वनचा आपण टोटल ॲनालिसिस बघितलं तर बघा पाचही न्यूमरिकल आहेत आणि पाच न्यूमरिकलपैकी तीन क्वेश् तीन न्यूमरिकलमध्ये आठपैकी आठ मार्क आणि बाकी दोनमध्ये थोड्या थोड्या सिली मिस्टेकमुळे थोडे मार्क गेले, तरी चाळीसपैकी पस्तीस हा खूप चांगला स्कोअर पहिल्या क्वेश्चनमध्ये सरांना पडलेला आहे. त्यानंतर question number five direct solve करायला घेतलं. इथं एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी मित्रांनो, तुम्ही नोट करून घ्या ही गोष्ट की मलाही माझ्या अनेक टॉपर मित्रांनी मित्रांच्या डिस्कशनमध्ये ही गोष्ट लक्षात आली की आन्सर म्हणजे सिक्वेन्स जो आपण ठरवतो सुरुवातीला बरेच जण काय चूक करतात की पेपरच्या सुरुवातीलाच एक पाच चांगले पाच सहा मिनटं घालवतात की जे तीन क्वेश्चन सॉल्व करायचे पा पहिला आणि पाचवं सोडून, तर ते कुठले सॉल्व करू, मग ते क्वेश्चन वगैरे वाचत बसणं. याने काय होतं सुरुवातीला तुमची जी फ्रेश माइंडसेट असतो तो तिकडं खर्ची होतो आणि ते तुमच्या डोक्यामध्ये घुमत राहतं की बाबा हाच क्वेश्चन सॉल्व करू का, हाच क्वेश्चन सॉल्व करू का. त्यापेक्षा मा माझंही असं सजेशन राहील तुम्हाला की पेपर हातात आल्या आल्या पहिला क्वेश्चन नंबर वन आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह कंप्लीट करून घ्यायचा. याला तुम्हाला किमान सव्वा तास लागतो किंवा थोडा जास्तही लागला तरी चालतो म्हणजे, परंतु मग हा सॉल्व केल्यानंतर आपलं साहजिक आहे की आपण थोडं थकतो, थोडं एक दीड मिनिटाची रेस्टही लागते आपल्याला. मग आपल्याला थोडा कॉन्फिडन्सही आलेला असतो हे दोन क्वेश्चन सॉल्व करून आणि त्या थोड्याशा रेस्टच्या टाईममध्ये मग आपण ते डिसाईड करायचं की तीन क्वेश्चन सॉल्व करायचे आणि कोणते सॉल्व करायचे आणि मग त्यानंतर ते सॉल्व केलेलं उचित राहील. असं तुम्ही प्रॅक्टिस टेस्टमध्ये हे अप्लाय करून बघा आणि काय फरक पडतो आणि त्यानुसार तुम्ही ते फायनल एक्झाममध्येही ॲप्लाय अप्लाय करू शकता. आता क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये बघा, थेरॉटिकल क्वेश्चन जास्त होते क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये, दोनच न्यूमरिकल होते. आता सरांनी हा थेरॉटिकल क्वेश्चन घेतला पहिला बी स्टेअरकेसचा.
स्टेअरकेसचं लोडिंग, कोणते कोणते लोड स्टेअरकेसवर येतात ते विचारलं होतं. लाईव्ह लोड लिहिलं, फ्लोअर लोड, त्याचे फॉर्म्युले लिहिले. त्यानंतर इफेक्टिव्ह स्पॅनच्या केसेस विचारलं, त्या दोन केसेस लिहिल्या. बऱ्यापैकी जी माहिती लागत होती ती बऱ्यापैकी लिहिली, तरीसुद्धा बघा की पाच मार्क दिलेले आहेत. ही गोष्ट तुम्ही डोक्यातच ठेवा की आपण ज्यावेळेस पूर्ण मार्क पूर्ण क्वेश्चन लिहितो थिअरीचा कुठलाही, तर आपल्याला पन्नास टक्केच मार्क पडतील हे गृहीत धरून चाललेलं कधी चांगलं नाही. वरती जे पडतील तो आपला बोनस आहे म्हणायचा. त्यानंतर साईट सिलेक्शन ऑफ ब्रिज हा पण थेरी क्वेश्चन आहे. पॉईंट वाईज सरांनी लिहिलेले आहे, साधारणतः चौदा मुद्दे लिहिलेत, सहा मार्क पडलेले आहेत, ज्याला की आपण थेरी क्वेश्चनमध्ये चांगले मार्क म्हणू. त्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ ॲग्रिगेट आहे, तेही मुद्देसुद्धा लिहिलेले आहे, कोणकोणत्या बेसिसवर क्लासिफिकेशन, आणि शॉर्ट शॉर्टमध्ये लिहिलं आहे मित्रांनो. बघा जास्त वेळ घेतलेला नाही सरांनी, त्यांना माहिती आहे की आपल्याला म्हणजे न्यूमरिकलवर भर द्यायचा आहे, त्यामुळं इथं जास्त वेळ घेतला नाही, छोट्या छोट्या पॉईंटमध्ये जास्त एक्सप्लेन केलेलं नाही, त्यामुळे चार मार्क पडलेले आहेत. तिथं एक तुम्ही लक्षात घ्या की समजा आता शेपवर शेपच्या बेसिसवर तीन प्रक तीन टाईपचं क्लासिफिकेशन आहे, क्युबिकल आहे, राऊंडेड आहे, कोनिकल आहे. मग इथं प्रत्येकच ह्याच्यामध्ये जर लिहित दोन दोन तीन तीन वाक्य लिहित बसले असते आणि ते लिहिलं जरी असतं तर कदाचित चारच्या जागेवर पाच झाले असते किंवा सहा झाले असते, पण तो वेळ त्या एक किंवा दोन मार्कासाठी तेवढा वेळ देणंही परवडत नाही आपल्याला. त्यामुळे कधी कधी थेरी क्वेश्चनमध्ये काय आहे की तुम्ही मुद्दे लिहून पुढे गेलात तर तुम्हाला न्यूमेरिकल क्वेश्चनला जास्त वेळ राहतो आणि तिथं ॲक्युरसी तुमची चांगली राहिली तर मार्क तिथे जास्त भेटतात. त्यानंतर हा प्रिटेन्शनचा क्वेश्चन लिहिला आहे, थेरी क्वेश्चनच आहे, डायग्राम वगैरे काढलेले आहे, याला पाच मार्क सरांना दिलेले आहेत. त्यानंतर पाचमधलाच उपप्रश्न आहे, जिओटेकचा क्वेश्चन आहे. इथं एम पी एस सीची मिस्टेक झाली होती की जो ड्राय युनिट वेट होतं ते अठराशे बारा किलोन्यूटन, जो की म्हणजे प्रॅक्टिकली पॉसिबल नसतं, पण त्या ठिकाणी गोष्ट लक्षात येत होती की तिथं प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे, अठरा पॉईंट बारा पाहिजे होतं ते. तर मात्र सरांनी जसा डाटा दिला आहे तसा घेऊन सॉल्व केलं आणि इथं नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपला जो व्हॉइड रेशो तो निगेटिव्ह येतो, त्यामुळं क्वेश्चनमध्ये ॲम्बिग्युटी आहे आणि गिवन डाटा चेंज, हे मेन्शन, ही गोष्ट इथं शिकण्यासारखी, हे नोट करून घ्या तुम्ही की असं काही झालं ॲम्बिग्युटी आली तर गोष्ट मेन्शन करून तुम्ही डाटा बदलून घ्या, असं डायरेक्ट घेण्यापेक्षा मेन्शन केलेलं कधी चांगलं राहतं. आणि इथं बघा युनिट वेट ऑफ वॉटरसुद्धा नाईन पॉईंट एट वन, जे आपण ॲझम्पशन घेतो छोटे छोटे ते सुद्धा मेन्शन करणं गरजेचं आहे, कारण एक्झामिनरकडे कदाचित कधी म्हणजे दहा किलो न्यूटन मीटर क्यूब घेऊन व्हॅल्यू असतील किंवा नाईन पॉईंट एट वन आणि दहा दोन्हीच्या असतील तर मग त्यांनी कुठल्या चेक करायच्या या बेसिसवर. मग सरांनी नंतर ते चेंज करून गॅमा डी अठरा पॉईंट बारा घेऊन गॅमा बल्क काढला, गॅमा सॅट आणि गॅमा सबमर्ज काढला. हे आन्सरही सरांनी बरोबर काढले बघा मित्रांनो, तरी पण सरांनी ते चार मार्क दिलेत. आता हे थोडंसं कमी मार्क दिले त्या मानानं, पण याचं कारण असं असू शकतं की थोडं बारकाईने बघितल्यावर लक्षात आली गोष्ट की सरांनी वरती मेन्शन केलं होतं गॅमा डब्ल्यू हा nine point eight one kilo newton per metre cube घेतला आहे, परंतु हे जे आन्सर काढले आहेत खालचे वीस पॉईंट एकोणतीस, त्यानंतर एकवीस पॉईंट झिरो नाईन सेवन, हे आन्सर ज्यावेळेस आपण गॅमा डब्ल्यू दहा घेतो त्यावेळेसचे आहेत आणि नाईन पॉईंट एट वन घेतल्यावर स्लाईट स्लाईट हे आन्सर जास्त येतात, एक पॉईंट सिक्सचा पॉईंट सेवनचा फरक पडतो, त्यामुळे कदाचित एक्झामिनरनं त्यामुळे हे मार्क कमी केले असा माझा माझा एक अंदाज आहे. त्यामुळे एक इथे एक गोष्ट शिका तुम्ही की हा चान्स द्यायचा नाही एक्झामिनरला. एक्झामिनरचं कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही अजिबात मार्क कट करायचा चान्स देत नाही त्यावेळेस तुम्हाला फुल मार्क देणं त्याला पर्याय नाही दुसरा. पण तुम्ही एक थोडा चान्स जर दिला तर किती कट करायचं हे तुम्ही त्याला सांगू शकत नाही. मग तो त्याच्या मनावर कधी मग कुणाचा एखादाच कट करेल, कुणाचा कुणाचे तीन चार मार्क कट करेल छोट्याशा मिस्टेकमुळं. मग हे थोडं लक, हा इथं लकचा बेस येतो, त्यामुळे ती काळजी घ्या. क्वेश्चन नंबर फाईव्हचा ओव्हरऑल बघू आपण. पाच, सहा, चार, पाच आणि चार असे मार्क मिळालेले आहेत. याचं कारण असं की याच्यामध्ये चार थेरॉटिकलच क्वेश्चन होते आणि एक जो न्यूमरिकल होता त्यातही ती एक मिस्टेक नाही म्हणता येत, पण थोडं एक्झामिनरने जास्त टफनेस दाखवल्यामुळं तिथं चार मार्क कमी झाले, त्यामुळे या क्वेश्चनमध्ये चोवीस मार्क पडलेले आहेत.
तर आपण आता क्वेश्चन नंबर सिक्सकडे जाऊया. पुढचा क्वेश्चन हा सरांनी क्वेश्चन नंबर सिक्स घेतलेला आहे. तर क्वेश्चन नंबर सिक्स तुम्ही पाहिला मित्रांनो, तर त्यामध्ये सर्व क्वेश्चन हे डिझाईनचे आहेत. एक आर सी स्लॅबचं डिझाईन आहे, वॉटर टँकचं डिझाईन आहे आणि कॉलमचं डिझाईन आहे. तर ही एक मी स्मार्ट चॉईस म्हणेल, कारण जर तुमचं डिझाईनची प्रॅक्टिस तुम्ही चांगली केलेली असेल, तुम्हाला सगळे परफेक्ट स्टेप्स माहीत असतील, पाठ असतील, तर डिझाईनच्या क्वेश्चनमध्ये मित्रांनो मार्क खूप चांगले मिळतात. आपण बघू सरांनी हा क्वेश्चन नंबर सिक्समधील ए आर सी स्लॅबचं डिझाईन केलेलं आहे. बघा, ओव्हरऑल डेप्थ, इफेक्टिव्ह स्पॅन काढलेला आहे, नंतर लोड कॅल्क्युलेशन, त्यानंतर हे जे फॉर्म्युले आहेत. इथं एक गोष्ट नोट करा मित्रांनो की ज्यावेळेस एखादी स्टेप आपल्या किंवा एखादी गोष्ट चुकते त्यावेळेस त्याला व्यवस्थित कट करायचं आहे, कुठेही कन्फ्युजन ठेवायचं नाही एक्झामिनरसाठी. तर सरांनी व्यवस्थित स्टेप बाय स्टेप्स सॉल्व्ह केलेलं आहे, डेप्थ चेक केले, स्टील काढले आणि बार प्रोव्हाइड केले, त्यांच्यासोबत डायग्राम देखील काढलेले. तर तुम्ही बघू शकता की पंधरापैकी बारा मार्क या क्वेश्चनला दिले आहेत की जे की चांगले मार्क आहेत. त्यानंतर रेक्टँग्युलर टँकचं डिझाईन ते सुद्धा स्टेप बाय स्टेप सरांनी सॉल्व्ह केलेलं आहे. बरंच लेंदी डिझाईन आहे, तरी पण स्टेप्स माहीत असल्यामुळं हाताखाली आपल्या स्टेप्स असल्या की यामध्ये जास्त आपला टाईम जात नाही, पटपट सॉल्व्ह करत गेलं. शेवट डायग्राम देखील काढली. इथं पण बघा पंधरापैकी बारा मार्क जे की चांगले मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर सी सिक्समधला कॉलम डिझाईन, इथं बघा की एका पेजमध्ये हे डिझाईन कदाचित वेळ जास्त नसल्यामुळं सरांनी केलेलं आहे, तरी तरी देखील याला पाच मार्क मिळाले आहेत, कारण शेवटी बार वगैरे प्रोव्हाइड करून दहापैकी पाच मार्क मिळालेत, डायग्राम काढलेले. तर असं क्वेश्चन नंबर सिक्समध्ये टोटल बघा बारा बारा आणि पाच एकोणतीस मार्क डिझाईनच्या क्वेश्चनमध्ये सरांना मिळालेले आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर आठ सॉल्व्ह केलेला आहे. क्वेश्चन नंबर आठमध्ये बघू शकता तुम्ही, पहिला क्वेश्चन हा प्रिश प्रिस्टेशनचा होता, ज्यामध्ये की स्ट्रेसेस काढायचे होते. हे एंड सेक्शनला जे स्ट्रेसेस काढायचे होते त्याच्या व्हॅल्यू सर्व बरोबर आहेत. त्यानंतर जे मिड स्पॅनला स्ट्रेसेस काढायचे होते त्याचे व्हॅल्यू सुद्धा सरांच्या बरोबर आलेले आहेत, कारण मी इतरही काही पेपर बघितले तर ज्यांच्या ह्या व्हॅल्यू आलेल्या आहेत त्यांना चांगले मार्क तिथे मिळालेले आहेत. परंतु इथं सरांना सुरुवातीला एक्झामिनरने सातच सातच मार्क दिले होते, नंतर मॉडरेटरने वाढवून ते नऊ दिले, परंतु माझ्या मते या क्वेश्चनला थोडे जास्त मार्क पडायला पाहिजे होते. इथं चुकलं काय असेल आपण जर थोडं बारकाईने बघितलं तर सरांनी साईन कन्व्हेन्शन कुठे मेन्शन केलेलं आहे, मेन्शन केलेलं नाही आहे. त्यामुळे इथं जिथे जिथं गरज आहे तिथे साईन कन्व्हेन्शन तुम्ही आवर्जून मेन्शन करा. आणि शेवटी आन्सर आल्यानंतर ब्रॅकेटमध्ये कॉम्प्रेशन आहे, टेन्शन आहे, काय आहे ते तिथं मेन्शन करण्याची गरज आहे, त्यामुळे कदाचित थोडे मार्क इथं कमी पडले असेल. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, हा जिओटेकचा क्वेश्चन आहे. परमिएबिलिटीचा रेशो काढायचा होता, के बाय के बी हा. इथंही सरांनी फॉर्म्युले वगैरे व्यवस्थित लिहून शेवटी रेशो काढलेला आहे. तर इथं बघू शकता की व्हॅल्यू पण परफेक्ट आली आहे, तरी पण सरांना पंधरापैकी दहाच मार्क इथं मिळालेले आहेत. मित्रांनो, आपल्याला म्हणजे इथं एक गोष्ट थोडी ऑब्झर्व केली तर लक्षात येईल की वर वरचा जो क्वेश्चन आहे, वरच्या क्वेश्चनला कदाचित कमी मार्क दिले होते एक्झामिनरने सात, आणि मॉडरेटरनेही जास्तीत जास्त ते दोन वाढवून नऊ केले, परंतु त्याचा इम्पॅक्ट ह्या खालच्या क्वेश्चनवर झाला असावा असं मला माझं म्हणणं आहे. कारण त्याला कमी मार्क तर ह्यालाही दहाच मार्क दिले, ह्यालाही बारा मार्क किंवा तेरा मार्क देण्यास हरकत नव्हती या क्वेश्चनला देखील. तर पुढचा क्वेश्चन आहे advantages of prestressing, theoretical question आहे, त्याला सहा मार्क दिलेले आहेत. या या क्वेश्चनलाही क्वेश्चन नंबर आठला नऊ, दहा आणि सहा असे पंचवीस मार्क बऱ्यापैकी मार्क पडलेले आहेत. त्यानंतर सरांनी आता दोन क्वेश्चन नंबर सिक्स आणि एट हे सेक्शन टू मधले, सेक्शन बी मधले क्वेश्चन झाले दोन्ही, त्यामुळे आता सेक्शन ए मधला एक क्वेश्चन सॉल्व्ह केला पाहिजे म्हणून क्वेश्चन नंबर फोर सरांनी घेतलेला आहे. तर क्वेश्चन नंबर फोरमध्ये बघा, मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट काढायची होती ॲट सेक्शन फोर मीटर. सरांनी बरोबर उत्तर काढलेलं आहे, परंतु क्वेश्चन जर बारकाईने वाचला तर I L D मेथडनं विचारलं होतं, पण सरांनी आपलं नॉर्मल मेथडनं इथं काढलेलं आहे. त्यामुळं इथं ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की एक्झामिनरने याला दहा मार्क दिले होते तरी सुद्धा, कारण आन्सर अगदी परफेक्ट आहे, पंधरापैकी दहा दिले होते, परंतु मॉडरेटरने डायरेक्ट त्याला शून्य केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही क्वेश्चन नीट वाचणं, क्वेश्चन रीडिंग हे खूप महत्त्वाचं आहे, व्यवस्थित वाचून मग, कारण इथं पूर्ण उत्तर बरोबर काढून सुद्धा काही उपयोग झाला नाही मित्रांनो, वेळही वाया गेला आणि मार्कही मिळाले नाहीत. त्यानंतर सरांना वेळ कमी असल्यामुळे शेवटी थोडे थोडे थेरी लिहिण्याचा प्रयत्न केला त्या क्वेश्चनमधील, एक एक मार्क तिथे दिलेला आहे आणि असं टोटल क्वेश्चन नंबर फोरमध्ये फक्त दोन मार्क पडलेले आहेत. तर इथं थोडा क्वेश्चन नंबर फोर हा बॅकफायर झाला. तर आपण शेवटी जर पाहिलं, एक ओव्हरऑल आपण अनालिसिस केलं तर बघा की असे एकशे पंधरा, क्वेश्चन नंबर वनमध्ये पस्तीस, त्यानंतर फाईव्हमध्ये चोवीस, त्यानंतर एकोणतीस, पंचवीस आणि दोन असे एकशे पंधरा मार्क सरांना टोटल पडलेले आहेत. इथं आपण ऑब्झर्व केलं तर जिथं न्यूमरिकल आहेत, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, जिथं न्यूमरिकल आहेत आणि न्यूमरिकलवर तुमची चांगली कमांड असेल तर तुम्हाला फुल मार्क्स मिळण्याची शक्यता जास्त असते. आणि जिथं थिअरी आहे तर थिअरीमध्ये तुम्ही काय केलं पाहिजे तर कंप्लीट जे मुद्दे विचारले ते सगळं लिहायचं आणि पॉईंट वाईज लिहायचं, म्हणजे जेणेकरून वेळही जास्त वाया जात नाही आणि आपल्याला ॲटलिस्ट एक more than fifty percent, fifty to sixty percent marks मिळतील. आणि त्यानंतर आपण आपल्या चॅनलवर बघा मित्रांनो, डेली दोन क्वेश्चन टाकत असतो, एक हायली प्रोबॅबल आणि एम पी सीच्या लेवलचे, ज्यामध्ये काही प्रिव्हियस इयरही असतात. सकाळी दोन क्वेश्चन टाकतो आणि आपण संध्याकाळी त्याचं सोल्युशन टाकतो, जेणेकरून मित्रांना डेली प्रॅक्टिससाठी उपयोग येईल. तर आपला चॅनल जॉईन करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, जर तुम्हाला काही आउटपुट मिळाला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.